नमस्कार मित्रांनो, तर KALAVATI MOTORS YouTube channel संगमनेरमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी एकदम बेस्ट आणि कमी प्राईजमध्ये गाडी घेऊन आलेलो आहे. मारुती सुझुकी कंपनीची गाडी आहे. मारुती सुझुकी WAGNOR model 2012 ending, गाडी फर्स्ट ओनरमध्ये, एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. रोज असे तुमच्यासाठी मी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येतोय. त्यामध्ये आज अशी एक टॉप कंडिशनमधली गाडी घेऊन आलेलो आहे. गाडी एकदम कडक आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी शोरूम रेकॉर्डमध्ये चाललेली आहे. गाडीला कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही, अशी गाडी घेऊन आलेलो आहे. मेन म्हणजे गाडी कंपनी फिटेड CNG. या गाडीची आजच्या व्हिडिओमध्ये एकदम पूर्ण माहिती देणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा, मित्रपरिवारामध्ये शेअर करा. ज्याला कमीत कमी बजेटमध्ये गाडी घ्यायची असेल तर 2 दिवसांनीच आता पाडवा सण आहे, तर त्या सणानिमित्त मुहूर्तावर जर कोणाला ही गाडी घ्यायची असली तर कमेंट बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, आमचा ॲड्रेस दिलेला आहे, माझ्याशी संपर्क साधा. तर मित्रांनो, गाडीचा जो नंबर आहे MH 46 W 2075 नंबरची गाडी आहे. मॉडेल 2012 एंडिंगचं आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये आहे. गाडीचे जे सर्व पेपर आहे तर ते सर्व पेपर क्लिअर आहे. गाडीचे जे सर्व टायर आहे तर ते 80 ते 90% टायर चांगल्या कंडिशनमध्ये आहे. म्हणजे घेऊन टायरलाही तुम्हाला खर्च करण्याची गरज नाही आहे. गाडी पेट्रोल प्लस CNG company fitted आहे, पाहू शकताय तुम्ही, आउटफिटेड वगैरे नाही आहे. गाडीची जी बॅक साईड आहे तर ती पण तुम्ही पाहू शकताय. गाडीचं जे व्हॅरियंट आहे तर ते LXI variant आहे. 2012 एंडिंगचं मॉडेल असल्यामुळे या गाडीचे जे किलोमीटर झालेले आहे तर ते शोरूम रेकॉर्डला किलोमीटर 63,000 ओरिजिनल झालेले आहे. काही कस्टमरला असा प्रश्न पडेल का 2012च्या गाडीचे एवढे किलोमीटर का कमी आहे? तर मित्रांनो, गाडीचा जो मालक आहे तर तो IT कंपनीमध्ये असल्यामुळं गाडीचा यूज फक्त कंपनीत जाण्यापुरतंच केलेला आहे, त्यामुळे गाडीचा जास्त वापर झालेला नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या गाडीची जी स्टेपनी आहे ती अजून कंपनीचीच आहे, ती अजून खोललेली पण नाही आहे. एकदम अनयूज अशी झालेली स्टेपनी आहे, त्यामुळे 100% शोरूम रेकॉर्डला चाललेली गाडी, 100% विश्वास ठेवा आणि मगच गाडी घ्या. ज्यावेळेस तुम्ही समोरासमोर येणार तुम्हाला गाडीची कंडिशन ही कळणारच आहे.
आणि मला पण काही खोटं सांगून काही भेटणार नाही त्याच्यामध्ये. भरपूर प्रमाणात आपण यूट्यूबवर अशा गाड्या विकलेल्या आहे आणि 100% सॅटिस्फॅक्शन कस्टमरला दिलेलं आहे. यूट्यूबला बरेच जण मला कमेंट करतात की तुमच्या गाड्या जास्त महाग असतात. महाग 100% असतात 5 ते 10 हजारनी, पण मग गाड्या पण त्या कंडिशनमध्ये असतात. या गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे त्यामध्ये गाडीला AC, power steering, power window, music system सर्व दिलेलं आहे. एकदम असं क्लीन असं इंटेरियर आहे. गाडीचं कुशन आहे पण चांगल्या कंडिशनमध्ये, घेऊन कुशनलाही खर्च करण्याची गरज नाही. बॅक साईड कुशन पण तुम्ही पाहू शकताय, एकदम असं टॉप कंडिशनमध्ये कुशन आहे. गाडी टोटल सील टू सील आहे. गाडीचा एक पण पीस चेंज नाही आहे. टोटल अशी गाडी सील टू सील गाडी आहे. गाडीचे ज्या सर्व ग्लासेस आहे तर त्या ग्लासेस 12 एंडिंगच्याच आहे, एकही ग्लास चेंज नाही आहे. गाडीचा टॉप वगैरे पाहू शकताय, कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही, कुठेही पलटी वगैरे झालेलं नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीवर अजून झिरो क्लेम आहे, एक रुपयाचाही क्लेम झालेला नाही आहे. गाडीचे डोर तुम्ही पाहू शकता, एकदम टोटल सील टू सील असे डोर आहे. गाडीला कुठेही सिंगल स्क्रॅचेस वगैरे नाही आहे. एकदम अशी जुनून चाललेली गाडी आहे. 63,000 शोरूम रेकॉर्डला चाललेली गाडी आहे. कंपनी फिटेड CNG पाहू शकताय तुम्ही, आउट फिटेड वगैरे नाही आहे. बॅक साईड डिक्की पण तुम्ही पाहू शकताय. 10 किलोचा टँक दिलेला आहे. गाडीला जे मायलेज मिळणार आहे तर ते 30 ते 32 पर केजीला मिळणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही सील पाहू शकताय गाडीचे, पूर्णपणे अशी ओरिजिनल टू ओरिजिनल गाडी आहे. एकही पीस गाडीचा चेंज नाही आहे. गाडीची जी स्टेपनी ती पण तुम्ही पाहू शकताय, एकदम अनयूज अशी झाली स्टेपनी, यूज स्टेपनीचं झालेलं नाही आहे. पाहू शकताय तुम्ही, पूर्णपणे अशी नवीन अशी स्टेपनी आहे. त्यामुळे 100% तुम्हाला खात्रीशीर गाडी मिळून जाणार आहे. मित्रांनो, 2012 एंडिंगचं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर ती ऑफर 2,95,000 रुपये. त्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही समोर समोर येणार आहे तर आपण थोडंफार त्यामध्ये निगोशिएबल करून देणार आहे. ऑल महाराष्ट्र या गाडीवर जे लोनची पण आपण फॅसिलिटी उपलब्ध करून देणार आहे तर ती 2.25 लाखापर्यंत देणार आहे. त्यामध्ये कमीत कमी व्याजदरामध्ये देणार आहे. त्यामध्ये इक्विटास स्मॉल फायनान्स बँकचा समावेश राहणार आहे. त्यामुळे मित्रांनो, लवकरात लवकर माझ्याशी संपर्क साधा.
गाडीचे कोणाला जर फोटो पाहिजे नसेल तर माझा जो नंबर आहे 9225735005, या नंबरवर मॅसेजवर हाय करा. त्यामध्ये 2012 एंडिंग मॉडेल गाडीचा नंबर टाका, तुम्हाला 100% माझ्याकडून पूर्णपणे माहिती भेटून जाईल. तशा भरपूर प्रमाणात आपल्याकडे गाड्या उपलब्ध आहे. या पाडव्याच्या शुभमुहूर्तावर भरपूर प्रमाणात आपण यूट्यूबवर गाड्या देणार आहे. त्यामुळे मित्रांनो, लवकरात लवकर माझ्याशी संपर्क साधा आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.